नमस्कार, आपण पाहतात Marathwada Live News, आवाज जनतेचा. आता बातमी पाहूया चालत्या बोलत्या लक्ष्मी पूजनाची. Kandhar तालुक्यातील शेतकरी नेते रामचंद्रयेईलवाड व त्यांची पत्नी यांनी आपल्या घरातील तीनही सुनांची पूजा करून समाजाला परिवर्तन करण्याचं आवाहन केलं आहे. यावेळी रामचंद्रयेईलवाड बोलत होते. यावेळी आमचे प्रतिनिधी यांनी साधला आहे संपर्क. पाहूया सविस्तर बातमीपत्र.
ठिकाणी आदरणीय येईलवाड साहेब व त्यांच्या सुविद्य पत्नी सौभाग्यवती कमलताई येईलवाड हे दोन्हीही येईलवाड दाम्पत्य या ठिकाणी आपल्या तिन्ही सुना त्यांच्या
आपण हा कार्यक्रम घेत आहोत, कारण समाजानं आपले डोळे उघडण्याची गरज आहे. कारण महात्मा फुलेंनी महिलांच्या सावित्रीबाईच्या मदतीनं समाज परिवर्तनाचा कार्यक्रम केला आणि क्रांतीचा सूर्य म्हणून आज महिला शिकायला लागल्या, नाही तर महिलांना शिक्षणावर बंदी होती. काही देशामध्ये तर महिलांना मताचा अधिकार मागावा लागला, पण बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्या देशात सगळ्यांना काय अशिक्षित माणसांना, जो वयाला 18 वर्षे 21 वर्षे पूर्ण झाला तो या देशाचा सुज्ञ नागरिक आणि त्याला मताचा अधिकार दिला. इथं खूप कोको झाली. अहो, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बांधायला या देशामध्ये पुण्यामध्ये 11 वर्षे संघर्ष करावा लागला. पुतळ्याला विरोध झाला 11 वर्ष, आणि ते बी छत्रपती शाहू महाराजांनी येऊन पुण्यामध्ये मीटिंग घेऊन पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्याची संकल्पना केली आणि ते पुण्यामध्ये पहिला पुतळा पुण्यात उभा टाकला आहे शिवाजी महाराजांचा, आणि त्याला 11 वर्ष संघर्ष करावा लागला. बघा केवढी महान परिस्थिती या देशामध्ये. म्हणजे एवढे महामानवाने एवढं कार्य केलं आणि त्यांची एक प्रतिमा उभा करायचं म्हणलं, आणि ज्या दिवशी भूमिपूजन 11 वर्षानंतर पुतळ्यांचा भूमिपूजनाचा कार्यक्रम झाला त्या दिवशी मनुवाद्यांनी मोर्चा काढला, याला विरोध, मोर्चा काढला, निषेध केला. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या दिवशी संविधान लागू केलं त्या दिवशी सुद्धा संविधानाच्या प्रती जाळल्या, फाडल्या आणि त्याला विरोध केला. आज ते चालू आहे. वरून फक्त नावाला संविधान आहे, मधून सगळं आमचं जे मिळालेला हक्क अधिकार गेलेले आहेत. आणि या काळात आम्ही अंध बनत आहोत, ही मोठी खंत आहे. आणि समाजाला दिशा द्यावी म्हणून छोटासा आमचा कार्यक्रम, त्या चिमणीनं चोंचीमध्ये पाणी आणून जंगलाला लागलेली आग विझवण्याचा जो प्रयत्न केला तसा हा आमचा चिमणीसारखा प्रयत्न आहे. ते तुमच्या माध्यमातून खरंच मागच्या वर्षी सुनांचं पूजन करतात, आणि परिवर्तन करत नाहीत, ही दुःख आहे. अहो, गुरुजी करत नाहीत. आता शिकले सवरले का? काय शिकलं आम्ही? आ संशोधन काय केलं? शिकून काय दिवे लावले? बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की अज्ञानाला सज्ञान करता येते, पण शिकलेल्यांनीच आमचा घात केला. एवढा मोठा समाज शिकलेला, चटकन परिवर्तन. अरे 2 अन 2 4 होतात. 2 अन 2 5 म्हणणाऱ्याला विरोध करायची क्षमता तुमच्यात नाही. 2 अन 2 5 म्हणणाऱ्याचं तुम्ही मान्य करता? आणि मग किती वर्ष जातील, किती पिढ्या जातील, किती बाबासाहेब जन्माला यावं लागतील, किती महात्मा फुले जन्माला यावं लागतील, किती शिवाजी महाराज, शाहू महाराज, हा कबीरदास, किती माणसं यावं लागतील तेव्हा ह्याचं परिवर्तन होईल. ही मोठी
असा एक तुम्ही संदेश दिलात, तर महाराष्ट्राला कळू द्या की हा उपक्रम राबवण्यामागची प्रेरणा काय आहे आणि हे कशामधनं आपण इतकं परिपक्व या हिंदू संस्कृतीचा अंग असतानाही तयार झालात, हे महाराष्ट्राला कळू द्या की आज लक्ष्मीपूजन म्हणून आज आपण आपल्या घरातल्या सुनांचं पूजन केलेलं आहे. काय सांगा?
अहो, मी फार काही जास्त शिकलो नाही, पण मी विज्ञान शिकलोय. त्याच्यात सजीव आणि निर्जीव, बरोबर? जीवशास्त्रामध्ये सजीव आणि निर्जीव. त्या लाकूड कुठे लक्ष्मी होऊ शकते का हो? हां, ते एक बार तुम्हाला अंत्यविधीला कामाला येऊ शकते, बरोबर? स्वयंपाकाला कामाला येऊ शकते, त्याचा नांगोर वक्कर बनवायला कामाला येऊ शकते, पण ते लक्ष्मी होऊ शकत नाही. आणि इतकं जर कळत नसेल तर आम्ही काय शिकलो? आम्ही अशिक्षित आहोत. हा 36 बाराखड्या शिकले म्हणजे आम्ही सुशिक्षित नाही झालो. आम्ही अशिक्षित आहोत, आम्ही गुलाम आहोत, मानसिक गुलाम आहोत, एका व्यवस्थेचे मानसिक गुलाम बनलो आहोत. त्या गुलामीतून तोडायला काही कानून, कोर्ट, कायदा करायची गरज नाही. मला कोणी शिकवलं का? आमच्या घरात ही व्यवस्था नव्हती ठाकूर साहेब. आम्हाला आमंत्रण यायचं लक्ष्मीला, ज्यांच्या घरी उभ्या लक्ष्मी आहेत जेवायला. आणि तिथं जेवायला गेलं की आता त्याची घरची लक्ष्मी जाऊ नये म्हणून जेवण झालं की इथंच झोपावं लागते, जायचं नाही. आमची युवाही बी मला म्हणली, लक्ष्मीला आल्यावर वापस येता येते की नाही? असं नाही म्हणलो, हे सगळं लिबरल आहे इथं, हे चालती बोलती लक्ष्मी आणि ते जायचं नाही. आम्ही लहानपणी ऐकायचो, पण ज्या दिवशी आमच्या घरात लक्ष्मीच्या पावलानं आमच्या सुना आल्या, त्या दिवशी आमची वीज चमकली आमच्या कॉम्प्युटरमध्ये आणि सांगितलं कॉम्प्युटरनं की हे करायचं. अहो, आमच्या बायकोचा आणि आमचा विरोध झाला पहिल्या वेळेस, पहिल्या वर्षी. तुम्ही काय बी काढता बाजारातलं काढून, काक्यातलं काढून बाजारात मांडता, हे काय खरं होय काय ते? पकडा, या व्यवस्थेचा पकडा. आजही उपास धरून मरू नका म्हणलं तर नाही, ऐकत नाही. मंगळवार आहे, शुक्रवार आहे, गुरुवार आहे, आयतवार आहे, चतुर्थी आहे, मतुर्थी आहे, काय की आहे. आमचं कोच नाही रेटावून खायचं, कशाला उपाशी मारायचं पोटात? ऐकत नाही.
वाळून जातात. ही व्यवस्था ही समाजाला गंडवणारी, पाखंड आळशी बनवणारी, मूर्ख बनवणारी व्यवस्था आहे. त्यांनी कशालाही काही म्हणलं की आम्ही म्हणलं, अरे त्याला बोला तर, लाकडात लक्ष्मी आहे काय? कोण सांगलंय त्याला विचारा ना बाबा. आणि असलं तर तुमचं मी चरण तीरथ घेतो. कोणीही मला पटवून दाखवा की या लाकडात आणि पत्रात साडी गुंडाळल्यानं लक्ष्मी आहे, असं कोणीही मला पटवून दाखवा, मी त्याचे चरण तीर्थ घेतो. नसल तर पाखंडीपणा समाजानं सोडाव, अज्ञानपणापासून दूर जावं, सज्ञान व्हावं. आणि जे चालती बोलती खरी घरची लक्ष्मी आहे, ज्या सुखादुखात सकाळी पहाटे उठल्यापासून जेवाय पूजन, खरी लक्ष्मी ही चालती बोलती आपल्या घरची सून आहे, आपली मुलगी आहे, आपली पत्नी आहे. महिला ही या कुठल्याही घरची लक्ष्मी आहे. आणि खऱ्या अर्थानं लाकडाला साड्या गुंडाळून त्याच्या पाया पडत बसण्यापेक्षा आपल्या घरातल्या सुना, आपल्या बहिणी, आपल्या लेकी यांना लक्ष्मी म्हणून समाजानं सन्मान करावा. आपल्या घरात लक्ष्मी आल्याशिवाय राहणार नाही. ही परिवर्तनाची गरज आहे. ते परिवर्तन समाजाने करावं आणि चालत्या बोलत्या आपल्या माता भगिनीला सन्मान करावा, तिला लक्ष्मी मानावं. लाकडाला आणि पत्राला साड्या गुंडाळून तिला लक्ष्मी मानू नये, ही एवढी विनंती करतो. धन्यवाद.